नमस्कार, अपूर्वाज रेसिपीमध्ये आपलं स्वागत आहे. उपवासाला खिचडी, वरईचा भात खाऊन कंटाळा असाल तर उपवासाचे कुरकुरीत डोसे, बटाटा भाजी आणि ओल्या खोबऱ्याची चटणी नक्की ट्राय करा. पण त्याआधी Apurva's Recipe चॅनलला सबस्क्राईब करा. प्रथम एक मोठी वाटी वरई आणि एक छोटी वाटी शाबू एका बाउलमध्ये घ्यायची. पाणी टाकून स्वच्छ धुवून पाणी काढून टाकायचं. नंतर पाणी टाकून 2 तास भिजत ठेवायचं. आता उपवासाची ओल्या खोबऱ्याची चटणी बनवू. त्यासाठी एक वाटी ओलं खोबरं घेतलं आहे, अर्धी वाटी भाजलेले शेंगदाणे, 2 हिरवी मिरची, अर्धा चमचा साखर, चवीनुसार मीठ टाकून थोडं पाणी घालून चटणी बनवायची. एका भांड्यामध्ये काढून या चटणीला तडका देऊ. त्यासाठी 1 चमचा शेंगदाणे तेल घ्यायचं, नाहीतर तूप घ्यायचं. त्यामध्ये अर्धा चमचा जिरे टाकून तडतडू द्यायचं. जिरे छान तडतडले की एक लाल मिरची टाकून छान तडका चटणीवर टाकायचा. तडका छान चटणीवर टाकल्यानंतर सर्व मिक्स करायचं. तयार आहे मस्त उपवासाची चटणी. आता उपवासाची बटाट्याची भाजी बनवायची. त्यासाठी उकडलेले 4 बटाटे घेऊन कट करायचे. अशाप्रमाणे सर्व बटाटे कट करायचे. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये अर्धी वाटी भाजलेले शेंगदाणे घ्यायचे, 2 हिरवी मिरची आणि अर्धा चमचा जिरे टाकून जाडसर वाटायचं. कढईमध्ये 2 चमचे तेल टाकायचं. तेल छान गरम झालं की जाडसर वाटलेलं मिश्रण टाकून 1 ते 2 मिनिट छान परतवायचं. चवीनुसार मीठ टाकायचं. आता बटाटा या मिश्रणामध्ये घालून छान 2 मिनिट परतवायचं.
गॅस बंद करून खोवलेलं ओलं खोबरं बटाटा भाजीमध्ये टाकून सर्व मिक्स करायचं. तयार आहे मस्त उपवासाची बटाटा भाजी. 2 तास शाबू आणि वरई छान भिजली आहे. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून थोडं पाणी घालून बारीक पेस्ट करायची. डोशाचं बॅटर एका बाउलमध्ये काढायचं. चवीनुसार मीठ टाकून 1 ते 2 मिनिट बॅटर छान फेटायचं आणि 10 मिनिटांनी डोसे बनवायचे. 10 मिनिटांनी तवा गरम करून तव्याला तेल लावायचं. थोडंच तेल लावायचं, जास्त झालं तर डोसे तव्याला चिकटतात. आता डोशाचं बॅटर तव्यावर घालून छान डोसा बनवायचा. एकदम कुरकुरीत डोसा होतो, अजिबात चिवट होत नाही. साईडने थोडं तेल सोडायचं. पहा, डोसा एकदम पटकन निघतो, अजिबात तव्याला चिकटत नाही. मस्त कुरकुरीत upvasachadosa तयार आहे. upvasachichatni आणि भाजी बरोबर कुरकुरीत डोसा खायचा. ह्या आषाढी एकादशीला नक्की ट्राय करा. Thanks for watching Apurva's Recipe channel. Please like, share and subscribe.